Nasir Electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ शहरात आठवडा बाजारातून 17 ग्रॅम वजनाचे एक सोन्याचे राजकोट मंगळसूत्र चोरीस गेल्याची घटना घडली असून या प्रकरणी अज्ञात दोन चोरट्यांविरोधात कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रंजना अंकुश कुटे, राहणार शेगाव, तालुका जत, या कवठेमहांकाळ जत रोडवरील पुलाजवळ आठवडा बाजार येथे बाजार करण्यासाठी आल्या होत्या. यावेळी ही चोरीची घटना घडली आहे. रंजना कुटे या आठवडा बाजारमध्ये बाजार करत असताना त्यांच्या पाठीमागे फिरत असणाऱ्या दोन अनोळखी इसमांनी रंजना कुटे यांना मावशी, खाली काही पडले आहे असे सांगितले. यानंतर कुटे या खाली पाहत असताना बाजूला ठेवलेली मंगळसूत्र असलेली पर्स अज्ञात दोन चोरट्यांनी पळवून नेली. यानंतर कुटे यांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी सर्वत्र शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरट्याने तेथून पळ काढला होता. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अज्ञात दोन चोरट्यांविरोधात फिर्याद दाखल केली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही घटना 16 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत.